साल 1947, भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण हा आनंद खरं तर अपूर्ण होता, कारण स्वतंत्र झालेला भारत एकसंध नव्हता, तर तो शेकडो तुकड्यांमध्ये विखुरलेला होता आणि इथूनच एका नव्या प्रचंड मोठ्या संघर्षाची सुरुवात होणार होती. तर मग कसा घडला हा एकसंध भारत? चला जाणून घेऊया. विचार करा, स्वातंत्र्याच्या वेळी भारतात होती तब्बल 600हून अधिक संस्थाने आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे या प्रत्येक संस्थानाला स्वतंत्र देश म्हणून राहण्याचा किंवा भारतात सामील होण्याचा पर्याय देण्यात आला होता. म्हणजे भारताचे अक्षरशः शेकडो तुकडे होण्याचा धोका अगदी समोर उभा होता.
आणि म्हणूनच देशासमोर एकच मोठा प्रश्न होता, भारत एक संध देश म्हणून उभा राहणार की अनेक लहान लहान तुकड्यांमध्ये कायमचा विखुरला जाणार? अखंड भारताचं स्वप्न धोक्यात होतं आणि याच प्रश्नाच्या उत्तरावर देशाचं भवितव्य अवलंबून होतं.
आजच्या या विश्लेषणामध्ये आपण हाच सगळा प्रवास पाहणार आहोत. म्हणजे स्वातंत्र्य मिळूनही ते अपूर्ण का होतं, सरदार पटेलांनी ह्या समस्येवर कसा जबरदस्त मार्ग काढला, जुनागड, हैदराबाद आणि काश्मीर ही तीन मोठी आव्हानं कशी पेलली गेली आणि शेवटी परकीय राजवटीतून उरलेले भाग कसे भारतात सामील झाले, हे सगळं आपण समजून घेणार आहोत.
तर सुरुवात करूया त्या अपूर्ण स्वातंत्र्यापासून. बघा, 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला, पण शेकडो संस्थाने आणि भारतीय भूमीवरील फ्रेंच व पोर्तुगीज वसाहतींमुळे हे स्वातंत्र्य खरं तर पूर्णत्वाला गेलंच नव्हतं.
आणि गंमत म्हणजे धोका फक्त संस्थानांकडून नव्हता. एकाच वेळी तीन वेगवेगळ्या आघाड्यांवर लढाई सुरू होती. एकीकडे संस्थानांमुळे देश विखुरण्याची भीती, दुसरीकडे भारतीय भूमीवर ठाण मांडून बसलेले फ्रेंच आणि पोर्तुगीज आणि तिसरीकडे संस्थानांमध्येच आपल्या हक्कांसाठी लढा देणारी तिथली जनता. परिस्थिती खूपच गुंतागुंतीची होती.
या अत्यंत गुंतागुंतीच्या आणि खरं तर स्फोटक परिस्थितीत एका व्यक्तीने अत्यंत कणखर भूमिका घेऊन सगळी सूत्र आपल्या हाती घेतली. ते होते भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल.
हे जे अशक्य वाटणारं काम होतं ना, ते शक्य करून दाखवलं सरदार पटेलांनी. त्यांच्याकडे दूरदृष्टी होती, कणखर नेतृत्व होतं, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचा होता तो त्यांचा मुत्सद्दीपणा. त्यांनी साम, दाम, दंड, भेद या सगळ्याचा वापर करत आजच्या या एकसंध भारताचा पाया रचला. तर पटेलांनी थेट बळाचा वापर करण्याऐवजी मुत्सद्दीपणाचा मार्ग निवडला. त्यांनी तयार केला सामीलनामा. त्यांनी संस्थानिकांना विश्वासात घेतलं आणि भारतात सामील होणं त्यांच्या स्वतःच्या आणि त्यांच्या प्रजेच्या हिताचं कसं आहे हे अत्यंत प्रभावीपणे पटवून दिलं. खरं तर ही त्यांची सर्वात मोठी राजकीय खेळी होती.
आता पटेलांच्या या आवाहनाला बहुतेक संस्थानिकांनी होकार दिला, पण तीन मोठी संस्थाने अशी होती ज्यांनी भारतात सामील होण्यास स्पष्ट नकार दिला आणि यामुळे एक मोठा संघर्ष उभा राहिला.
ती तीन संस्थाने होती जुनागड, हैदराबाद आणि काश्मीर.
आणि या प्रत्येकाच्या विलिनीकरणाची कहाणी एखाद्या थरारपटापेक्षा कमी नाही, हे नक्की.
यातली जुनागडची कहाणी तर जनतेच्या विजयाची होती. तिथल्या नवाबाने पाकिस्तानात सामील व्हायचा निर्णय घेतला, पण जनतेला भारतात यायचं होतं. लोकांनी इतका तीव्र विरोध केला की नवाब शेवटी पाकिस्तानात पळून गेला आणि फेब्रुवारी 1948मध्ये जुनागड अखेर भारतात सामील झालं.
पण खरं आणि सगळ्यात मोठं आव्हान होतं हैदराबाद. हे केवळ भारतातलं सर्वात मोठं आणि श्रीमंत संस्थान नव्हतं, तर ते भारताच्या अगदी पोटात होतं. एक स्वतंत्र भारतविरोधी हैदराबाद म्हणजे जणू भारताच्या काळजात खुपसलेला खंजीर होता आणि तिथला निजाम स्वतंत्र राहण्यावर ठाम होता. आता हैदराबादमध्ये काय होतं की निजामाची पूर्णपणे एकतंत्री राजवट होती. लोकांना कुठलेही नागरी किंवा राजकीय हक्क नव्हते. मग स्वामी रामानंद तीर्थ यांच्यासारख्या एका झुंझार नेत्याच्या नेतृत्वाखाली हैदराबाद स्टेट काँग्रेसने लोकशाही हक्कांसाठी लढा उभारला. निजामाने ही संघटना बेकायदेशीर ठरवली, पण तरीही हा लढा काही थांबला नाही.
आणि याच काळात कासिम रझवीच्या रझाकार नावाच्या संघटनेने अक्षरशः हैदोस घातला होता. ही एक क्रूर निमलष्करी संघटना होती. जे कोणी भारतात सामील होण्याची मागणी करत होते, मग ते हिंदू असोत किंवा लोकशाहीवादी मुस्लिम, या संघटनेने त्यांच्यावर अमानुष अत्याचार केले आणि यामुळे परिस्थिती पूर्णपणे हाताबाहेर गेली.
जेव्हा बोलणीचे आणि सामोपचाराचे सगळे प्रयत्न फसले, तेव्हा भारत सरकारपुढे दुसरा कुठलाही पर्याय उरला नाही. 13 सप्टेंबर 1948 रोजी ऑपरेशन पोलो या सांकेतिक नावाने पोलीस कारवाई सुरू करण्यात आली.
आणि कारवाई सुरू होताच अवघ्या 4 दिवसांतच निजामाने गुडघे टेकले. 17 सप्टेंबर 1948 रोजी निजामाने शरणागती पत्करली आणि हैदराबाद संस्थान अखेर भारतात विलीन झालं. एकसंध भारताच्या स्वप्नातला सगळ्यात मोठा अडथळा आता दूर झाला होता.
आता संस्थानांचा प्रश्न तर सुटला होता, पण काम अजूनही संपलेलं नव्हतं. भारतीय भूमीवर अजूनही फ्रेंच आणि पोर्तुगीज वसाहती होत्या आणि आता त्यांना मुक्त करण्याची वेळ आली होती.
फ्रान्सने समंजसपणा दाखवला. चंद्रनगरसारख्या प्रदेशात सार्वमत घेण्यात आलं आणि तिथल्या जनतेने भारताच्या बाजूने कौल दिला. त्यामुळे फ्रेंच वसाहती शांततेत भारताच्या स्वाधीन झाल्या. पण पोर्तुगालने मात्र आपलं नियंत्रण सोडायला ठाम नकार दिला. त्यामुळे गोव्याला स्वातंत्र्यासाठी एक मोठा आणि दीर्घ लढा द्यावा लागला. डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्यासारख्या नेत्यांनी चळवळ सुरू केली. अनेक सत्याग्रहींनी बलिदान दिलं, पण पोर्तुगाल काही ऐकत नव्हता. अखेर चर्चेचे सर्व मार्ग संपल्यावर डिसेंबर 1961मध्ये भारतीय सैन्याने कारवाई केली आणि 19 डिसेंबर रोजी गोवा अखेर मुक्त झाला. आणि यासोबतच भारताच्या एकीकरणाचीही प्रचंड मोठी प्रक्रिया पूर्ण झाली. शेकडो संस्थाने आणि परकीय वसाहती एकत्र करून एक राष्ट्र घडवण्याचं स्वप्न अखेर साकार झालं होतं.
म्हणूनच गोव्याची मुक्ती ही फक्त एका प्रदेशाची मुक्ती नव्हती, ती भारतीय भूमीवरून साम्राज्यवादाला समूळ नष्ट करणारी एक ऐतिहासिक घटना होती आणि त्याच क्षणी भारताचा स्वातंत्र्य लढा खऱ्या अर्थाने पूर्ण झाला असं म्हणायला हरकत नाही.
इतक्या विविधतेतून आणि संघर्षातून एक राष्ट्र घडवण्याचं हे कार्य खरंच अभूतपूर्व होतं. पण हा इतिहास आपल्याला आजच्या काळात राष्ट्रीय एकात्मतेबद्दल काय विचार करायला भाग पाडतो, यावर आपण सगळ्यांनी नक्कीच विचार करायला हवा.